नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 12/5/2024ला पर्व 11वे मधील 9व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा वॉटर प्युरिफायरसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी 2 ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा 2 ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर किचन रॅकसाठी एकूण 10 ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर खुर्ची 2 नग यासाठी सुद्धा 10 ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर बाथरूम सेट यासाठी एकूण 12 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 12 मे 2024ला पर्व 11वे मधील 9व्या आठवड्यामध्ये एकूण 41 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीलाताई यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
ताई, मिक्स करून घ्या पूर्ण. आज सर्वात पहिला विजेता हा वॉटर प्युरिफायरसाठी राहील. अश्विनी ठाकरे, मारेगाव, कोरंबी, 23238 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर प्युरिफायरसाठी हे विजेते आहेत पहिल्या क्रमांकांचे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील.
रोहिणी दुबे, शास्त्रीनगर वणी, 21,011 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. संजय सुधाकर एरमे, डोल डोंगरगाव, 23,853 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते 3 बाय 6 बेडसाठी आहे. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. किरण ब्राह्मणे, पुरड नेरड, 23,367 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होत्यासाठी. यानंतर पाचवा विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. मंगल गुंजेकार, सोनापूर, 24,176 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. सुचिता अमोल चिकाटे, मजरा, 22,331 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे पहिले विजेते आहेत.
पूर्ण मिक्स कर तुला.
प्रियांशी नेहारे, सिंधी वाडोना, 21,502 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होते.
सोनाबाई टेकाम, गोंड बुरांडा, 23,831 ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. प्रकाश बंडू ठाकरे, पहापळ, 22,677 ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी हे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर किचन रॅकसाठी एकूण 10 ग्राहक विजेते होतील. किचन रॅकसाठी 10 ग्राहक. सौ लक्ष्मी रवींद्र सहारे, सेवानगर, वणी, 25,375 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कल्याणी विजय जुमडे, डोंगरगाव, 23,298 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नव्या प्रवीण देठे, किन्हाळा, 21,555 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शुभम रतन आत्राम, किन्हाळा, 21,556 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. राकेश मानुस मारे, बीबी, 22,663 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. डिंपल मोतेकर, मारेगाव कोरंबी, 22,886 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
प्रशांत श्रीधर माणूस मारे, कोतुर्ला, 23,871 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अंजनाबाई वटे, डोल, 24,064 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. चंद्रकला रमेश काळे, पहापळ, 23,037 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शहामत, राजूर कॉलनी, 25,282 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर खुर्ची दोन नग यासाठी सुद्धा 10 ग्राहक विजेते होतील. मोजले? नैतिक सतीश देठे, सिंधी वाडोना, 21,079 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. योगेश चंपत नागपुरे, चिंचमंडळ, 21,743 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोनाली निखाडे, साखरा दरा, 24,540 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कविता ठाकरे, मारेगाव कोरंबी, 24,608 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
प्रियंका धर्मेंद्र बोधे, टेमुर्डा, 25,158 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. श्री बंडू थेटे, सोनेगाव, 22,666 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. ज्योती जाधव, हडस्ती, 23,271 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुनीता बापूजी सोनेकार, आकापूर, 25,637 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सानिका सोयाम, मार्डी, 22,611 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. लोकेश्वरी धानोरकर, हिवरा मजरा, 25,614 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर बाथरूम सेटसाठी एकूण 12 ग्राहक विजेते होणार आहेत. बरोबर आहे. ज्योती नागोबा अंड्रस्कर, राजूर इजारा, 23,211 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
वृषभ नागरीकर, ब्रह्मपुरी, 21,955 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. ब्लर नहीं हो रहा ना? चिराग जितेंद्र ठेंगणे, नायगाव खुर्द, 24,825 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संदीप सोनटके, नायगाव खुर्द, 24,831 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रफिका सय्यद, मारेगाव, 23,049 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रफिका असेल का रफिक असेल ते?
रफिका.
रफिकाच असेल का? रफिक बी होऊ शकते. आता हे नाव काय असेल? विक्रम, विक्रम घोसरे, धोपटाम. हा, विक्रम तर वाटत नाही ना? विक्रम वाटतच नाही आहे. धोपटाम भाल्लर, धोपटाळा असेल का?
धोपटाळा, धोपटाळा.
मग हे धोपटाम काऊन लिहिले इथं? 21,399 ग्राहक क्रमांक आहे. नाव व्यवस्थित वाचता येत नाही. बाथरूम सेटसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. ग्राहक क्रमांकाकडे व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे. अंकिता नागो नागपुरे, नायगाव, 24,350 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
आरोही अलेवार, राजूर कॉलनी, 23,758 ग्राहक क्रमांक आहे. माफ करा, हे हस्ताक्षर व्यवस्थित नसल्यामुळे वाचण्यामध्ये खूप त्रास होतो. नावं व्यवस्थित वाचता येत नाही. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. बाथरूम सेटसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. तुषार मंगेश थेरे, पुनवट, 21,655 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शीतल पडघन, वणी, 21,541 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मनस्वी राजू कावडे, मार्डी, 22,755 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी 11व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जीवनशा जाधव, कोसारा, 25,014 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी 12व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. म्हणजेच आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊन यांच्यासाठी. धन्यवाद ताई. आज पावसामुळे कोणताच एजंट आमच्याकडे पोहोचू शकला नाही, म्हणून आम्ही हा ड्रॉ ताईच्या हस्ते संपन्न केलेला आहे. महत्वाची गोष्ट, हा रविवारचा ड्रॉ आहे, पर्व 11वे मधील ड्रॉ आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही.
आज दिनांक 12/5/2024ला एकूण 41 ग्राहक आज विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना माझी विनंती आहे की नोंदणी सुरू आहे. आपण विजेते झालेले आहात तर लगेच वस्तूंची नोंदणी करा. आवश्यक असलेली किंवा इनामीच वस्तू जरी आपल्याला आवश्यक असेल तरी पण त्याची नोंदणी करणे गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्याला वस्तू मिळेल, अन्यथा मिळणार नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.